नमस्कार सर्वांना, कसमादे पट्टा या भागातील रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डबूक वडे. आता आमच्या भागात ते बनवले जातात. यासाठी मी एक वाटीमध्ये बेसन घेतलं आहे, बेसन पीठ, त्यात थोडासा ओवा, जिरं, आता थोडं लाल तिखट टाकलं आहे, थोडीशी हळद, थोडंसं हिंग टाकून घेणार आहोत आपण आणि चवीप्रमाणे मीठ घेणार आहोत. ही छोटीशी वाटी आहे, अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यात थोडंसं पाणी टाकून आणि असं घट्टसर पीठ भिजायचं आहे. आमच्याकडे ही रेसिपी खूप छान मसाल्याची भाजी म्हणून आवडीने खाल्ली जाते. आता मी पाणी टाकून घेतलं आहे, हळूहळू मिक्स करून हे थोडंसं असं घट्टसर आणि छान याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. यासाठी मी भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, लसूण, कढीपत्ता, माझ्याकडे कोथिंबीर थोडीशीच होती अगदी, ते व्यवस्थित हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे मी दोन चमचे, त्यात जिरं टाकून घेतलं. जिरे तळल्यानंतर आपण जो मसाला वाटण बनवून घेतला आहे ते यात मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे सर्व मसाला. तो छान फ्राय होत आल्यानंतर छान त्याला आपण मिक्स करत आहोत. आता तो छान मस्त मसाल्याला तेल सुटायला लागले, त्यात थोडीशी पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा हा आमचा घरगुती मसाला टाकतोय. आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि छानपैकी मस्त हे फ्राय होऊ देऊया. आता मसाल्याला आपल्याला इथे तेल सुटलेलं आहे, यात आपण थोडंसं पाणी टाकून आणि अजून थोडंसं याला शिजू देऊया. <clears throat> मी जे वाटण होतं ते थोडंसं जाडसर दळलं आहे, एकदम बारीक पेस्ट केलेली नाही आहे.
हे बघा, पाणी टाकल्यानंतरही त्याला थोडंसं मस्त शिजू द्यायचं आहे. हे बघा, खूप छान शिजलं आहे. यामध्ये आता एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. किती छान शिजलं आहे ते. आता यात आपण थोडंसं पाणी मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आमच्याकडे अशीच रस्सा भाजी आवडते म्हणून आम्ही ही रस्सा भाजी करतो. मी ही दोन जणांसाठी बनवत आहे. त्यात मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले आहे. तर गॅस मीडियम करून भाजी छान उकळू द्यायची आहे. हे बघा, आता भाजीला उकळी फुटायला सुरुवात झाली आहे. भाजी छान आता उकळत आली आहे. उकळल्यानंतर आता गॅस एकदम मीडियम करून आणि त्यात आपण ते डुबुक वडे सोडून घ्यायचे आहे. त्याला डुबुक वडे का म्हणतात तर उकळते भाजीमध्ये आपण ह्या कच्च्या बेसन पिठाचे वडे सोडतो म्हणून त्याला डुबुक वडे असे म्हणतात. हे बघा, छानपैकी भाजी मस्त उकळी आली आहे. गॅस मी कमी केलेला आहे आणि त्यात आता हे असे डुबुक वडे सोडून घेणार आहे. पीठ थोडं घट्टही मळलं तर थोडे असे कडक कडक होतात ते, म्हणून मी थोडंसं पीठ सैलसर मळून म्हणजे ते खायलाही छान वाटतात. घट्ट पीठ मळलं की एकदम कोरडे कोरडे होतात ते. तुम्ही ही रेसिपी एखाद दिवशी करून बघा आणि कशी होते ती मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशा पद्धतीने सर्व डुबुक वडे आपले सोडून झालेले आहेत. आता पाच ते दहा मिनटं अर्धवट झाकण ठेवून भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे मीडियम फ्लेमवरती.
अशा पद्धतीने आपली छानपैकी भाजी मस्त शिजलेली आहे. चला तर मग मंडळी जेवायला. तुम्हीही करून बघा, खाऊन बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी होते ती भाजी. आम्ही यासोबत ज्वारीची भाकरी आणि कांदा घेतला आहे. ठीक आहे, तर मग thank you.